चला भात बोला, भात बोला, भात. चला भात बोला, भात बोला, भात.
भात
दिवी भात.
नको.
मग कशाला म्हणतायस भात?
तूच म्हणलास की भात बोला म्हणून बोललो भात.
भावा, भारी मजा केलीस लागा तिची.
होय, थांब आणि मजा करतो.
चला शिरा बोला, शिरा बोला, शिरा. चला शिरा वाढू. ओके बघा, आईला येते का नाही जाऊ. बस का? ओके चला शिरा बोला, शिरा बोला, शिरा. चला इकडे शिरा बोला, शिरा बोला, शिरा.
शिरा.
चला आमटी बोला, आमटी आमटी. चला आमटी इकडे देऊ काय?
मला पण दे. आणखी मजा करतो बघ.
चला इकडे आमटी बोला, आमटी. चला इकडे आमटी बोला, आमटी.
आमटी नको.
देऊ काय? मग कशाला म्हणतायस आमटी?
तूच बोललास की आमटी बोला म्हणून बोललो आमटी.
एका मस्काट पाडीन तुला. जेव आता मज्जाच करतो बोलतेस जरा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला पप्पा बोला, पप्पा बोला, पप्पा. चला पप्पा बोला, पप्पा बोला, पप्पा. आता बोल की पप्पा, बोल की पप्पा.
ए हो तिकडे पुढं माकडा.
पप्पा. चांगली जिरवली काढायची.
अय भावा, जेवण किती शिल्लक राहिलंय?
अजून 15-20 माणसं जेवतील बघा मालक.
बर बर, माझ्या कंपनीतलं बॉस आणि सेक्रेटरी जेव्हा येणार आहे ती तेवढी दोघं येतील बघ.
बर बर, चाल चालतं, ओके.
हा.
आता जेवून आलोय, खिशातनं 5 चपात्या घेऊन आलोय.
Dheri Aba.
आबा या बसा जेवायला.
अय नको बाबा, आता जेवून आलोय.
नाही म्हण नका, दोन घास खावा, आज वाढदिवस आहे माझा.
अरे काय सांगतो जरा, वा वा वा, हॅपी बर्थडे.
Thank you. बरकडे मोडले आबा, सोडा.
आबा सोडा, बरकडत चुरा झाला त्यांच्या.
अरे प्रेमानं मिठी मारली.
अहो तुमच्या प्रेमाच्या नादात वाढदिवसा दिवशी पुण्यतिथी साजरी व्हायची यांची.
बरं असू दे, आता जेवून आलोय. वर चल वा शिरावाड.
ए वाढ आबासने वाढ जेवाय.
हा बर बर.
आबा बसा.
आता जेवून आलोय, वायच खाणार आहे. I I I I.
आबा शिरा किती वाढू?
अरे वायच वाढ.
वायची हा बास का?
अरे तुझ्या बाण वायच म्हटलं एवढा असतोय वायच, सोड.
मग
Dheri Aba.
हा
बस बस, वायचच वायच, आता जेवून आलोय.
आबा येऊ तुमचा वायचा आहे.
जा भात आणतोवर.
आईला किती शिरा खातोय आबा.
भात भात इकडे भात
इथं द्या जरा भात.
अय मला दे भात आधी.
इधर.
वायच दे वायच.
हा हा ही काय आबा? अहो हा का
आराम ट्यान.
आणतो आणतो.
राजू आहेस का?
या या साहेब या.
Happy birthday.
Thank you thank you thank you.
Happy birthday.
तुझा वाढदिवस आहे, जेव्हा या म्हणलेलास म्हणून सकाळी नाश्ता न करता चालू बघ.
हा
होय, मी पण काय खाल्लेलं नाही, लय भूक लागल्या.
बरोबर, या लागलंच, बसा जेवा या इथंच. हा बसा बसा बसा. ए साहेबासनी ऑर्डर काय? अरे वाडकी काय झालं?
काय वाढू, शिल्लक नाही काय, सगळं जेवण संपलंय.
हा अरे माकडा आता तर म्हटलास 20-25 माणसात जेवण शिल्लक आहे, कुठे गेलं सगळं?
गेलं ढेरी आबाच्या पोटात.
आता जेवून आलोय राजू, एक नंबर जेवण होतं बघ. तर मी घरातनं वाईच खाऊन आलो होतो, नाहीतर अजून वाईच खाल्लं असतो.
तरी बरं अजून लवकर आलायसा, नाहीतर सगळी पंगत उपाशी गेली असती. काय ना काय नाही, जावा जावा.
आता जेवून आलोय, पाठीवर शिराभात खाऊन आलोय.
अरे राजू कशात थांबलंय? वाडा की जेवायला?
साहेब मेनू काय आहे?
अरे मेनू सोड, काय काय असं ना, भुका लागली त्या, वाडा.
साहेब एक प्रॉब्लेम झालाय.
काय?
जेवण
थंड झालंय? असू दे, एवढा वेळ झालाय म्हटल्यावर थंड होणारच की, वाडा.
थंड झालेलं नाही, संपलं या.
मग हा सपलंय मी. काय सपलंय? मग आम्ही काय खाऊ?
सॉरी सॉरी साहेब, थांबा जरा जेवण करायला सांगतो.
अरे मूर्खा, तुझ्याकडे जेवाय यायचं म्हणून मी सकाळपासून उपाशी आहे.
मी तर पाणी पण पिलेलं नाही.
नाही नाही सॉरी साहेब, थांबा की जेवण बनवाय सांगितलंय.
अरे काय सॉरी, इथं बोलवून जेवण संपलंय म्हणून सांगतोयस? असला अपमान माझा कोणी केला नव्हता. चल रे,
चला थांबा की साहेब, हा अहो सॉरी साहेब सॉरी.
उद्यापासून कामा येऊ नकोस.
आयला या आबामुळे माझी नोकरी गेली. आबा
बाबा कधी यायचा काय माहिती, तवर गिरणीत जाऊन येते.
आता जेवून आलोय.
आवा कुठं गेलेला?
गेलो जरा बाहेर फिरायला.
बर ही धरा चावी, घराला लॉक लावलंय, घरात बसा, मी गिरणीत जाऊन येते.
बर बर. अय कमळे, ऐक की, लवकर माग ये, मला भुका लागले त्या, जेवायला वाढ.
काय हो? मगाशी तर जेवला होता ना, तवर लगेच भुका लागल्या वय. गप झोपा.
आता जेवून आलोय. आईला कुलूप कवा काढायचं? इथं झोपतो गारवार, याला हातरून बाहेरच वाटतं. आईला आता जेवून आलोय.
काय बाय माझा नवरा नुसतं खातो आणि झोपतो, ह्याचं जेवण बनवतच आयुष्य गेलंय माझं.
हे बारक्या, ती बघ ती बाई गेली, चल आता.
हा चल.
अरे इथं कोणतरी झोपलंय की.
बिनपाय वाजवता गपवानी जाऊया.
बरोबर.
अरे घराला कुलूप आहे की.
इथंच कुठं चावी असेल बघ.
हे या माणसाच्या कमरेला आहे.
काढून घे की लवकर.
बरोबर.
कमळे, अगं कुठे गेलेलीस तू? आलीस मी. एवढी बारीक कशी झाल्यास कमळे? कमळे झोप गप, वळवळ नको झोप.
दळण ठेवलंय गिरणीत, दळण दळाय तास लागल, तर ह्या बाबाला जेवायला देते आधी, नाहीतर ह्यो बाबा घर डोक्यावर घेईल.
यार बारक्या तिकडनं कोणतरी आले, उठ पाय लवकर.
अरे डेरीवाला सोडणं झालंय.
कमळे.
हा, कोण झोपलं यांच्या पुढ्यात? अगं टवळे, कोण आहेस तू? आ? कोण रे तू?
अहो मावशी, तुमच्या घरात चोरी करायला आलेलो. त्याच्या कमरीत चावी काढायला गेलो तर धरलंय नाही मला. सोडा सांगा की परत चुकून सुद्धा येणार नाही इकडं.
गावलीस का नाही कमळे?
अहो सोडा.
नाही सोडणार.
अहो सोडा म्हणता ना व.
हे मिट्टी सुटायची नाही, ही मिट्टी सुटायची नाही.
अहो असं काय करताय सा, सोडा.
हा सोडतो, मग मला जेवाय वाढ.
वाढते वाढते, सोडा.
Thank you मावशी.
परत आला सर बघितलं, चल पळत ना. अहो अहो
कोण आहे?
अहो तुम्हाला जरा तरी काय लाज? निवांत इथं पादत पडलायसा, चोर घरी येऊन चोरी करून गेला असता.
कोणता चोर दाखवतो त्याला?
गेला कावाच, चोराला मिठी मारून झोपलेला असा. मी सोडवलं म्हणून बरं, नाही तर आवळून मारला असता बिचारायला.
आता येऊ दे, खरोखर चावून मारतो त्याला.
परत मारा, चाव्या आणा आधी इकडं, लॉक काढते.
कुठं आहे? I I वाटत, I I जगात एवढं काढू. आता जेवण आलोय. हा आजच्या गावात पोलिसाच्या माग चोर लागलो, चोराच्या माग पोलीस लागलाय. चोर गावाना वाटतं, आत्ताच धरतो याला.
आता कसं झालं? ओ साहेब या. गावला आता जेवून आलोय साहेब, धरा चोर.
सर काय झालं?
चोर धरला.
सर काय झालं?
सर
इन्स्पेक्टर साहेब आहे ती रनिंगला आलेलं माझ्या बरोबर.
सॉरी साहेब, आता जेवून आले माझा. गावात.
अरे वैभ्या,
काय गाजे?
अरे भाड्या आलास का?
आईला म्हातारला काय ऐकू ना वाटतं. काय गाजे आली की?
भाड्या लवकर ये की, कवाच्याला हाका मारतोया.
काय म्हातारे आली की मी?
माकडा जरा हळू आणखी येतंय की मला ऐकू.
बर काय काम आहे?
त्या घेऊन येत आम्हाला.
आणतो आणतो.
आव बाजारातलं सामान आणा जावा, ही घ्या चिठ्ठी.
बर बर, आता जेवून आलोय.
हॅलो, अगं रागवू नको पिल्लू, मी जेवाय बसलोय, तू जेवलीस का?
आता जेवून आलोय.
हे पिल्लू, तू नाही जेवलीस तर मी पण नाही जेवणार.
ए बाबा असं करू नकोस, मी पण जेवते, तू पण जेव गपगार.
बर बर, जेवतो जेवतो. हा आईला माझं ताट कुठे गेलं?
हे घे तुझं ताट, तू जेवणार नाही म्हणजे मी जेवलो.
dheri aba तुझ्या तर आता.
आता जेवून आलोय.
dheri aba तुझ्या तर.
भावा हेडफोनचा आवाज बघ की.
बघू. बुरट्या किस्ता आवाज सोडलाय, जरा कमी सोड की आवाज.
अरे हे उतर नुसता 3 वर होता, 10 वर सोडला नाही डॉल्बी लावल्या का आवाज येतो या.
काय
आता जेवून आलोय.
भावा तब ती dheri आबा आलंय, ते जरा गमच्या करूया. आबा या इकडे.
काय
हेडफोन घालून बघा की थिएटर मध्ये बसल्या का आवाज येतो या.
खरंच काय? अरे वा वा वा, बघू जरा.
भावा आवाज वाढव आधी आणि मग प्ले कर.
हा.
अरे काय आवाज ऐकू नाही यातनं. अरे बंद करा. अरे माकडानं कसला फेकून दिला आता त्यांच्याकडे कानात किर झालं माझ्या. काय चालू. आता जेवून आलोय.
ढेरी आबा काय बहिरं बिरं झालंयस का काय?
आता जेवून आलोय.
आईला खरंच बहिरं झालंय वाटतंय.
संध्याकाळी येतो, वाढदिवसात जेवाय बोलवले वाटत. आता जेवून आलोय.
अरे आबा बाजारला गेलतास काय?
म्हटलं बाजारला गेलतास काय?
माहेरला नाही, बाजारला गेलो होतो.
बर बर, मला वाटलं बाजारला गेलतास वाटत.
नाही नाही, बाजारला गेलो होतो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
वांगी कशी किलो आहे ती?
संगी यायला लागली माग आहे.
काय 50 रुपये किलो? लय माग.
लय माग नाही, इथं बरं आल्या, येईल आता घरात. येऊ का मी?
ढेरे, म्हातारीच्या नादाला लागून तू पण बाहेर झालास का काय?
चहा नको मला, परत येतो.
हा खुळा आहेस का काय?
केळ नाही आणली रे, पुढच्या बाजारला आणतो.
ढेरे पाकच बाहेर झालं वाटतं.
ए थांब थांब.
कोण आहे रे तुझ्या तर आता?
धर त्याला, धर.
ओ चुकलं चुकलं साहेब, उठा उठा साहेब, जावा जावा, चुकलं माझं. पहिला नंबर आला पाहिजे, पळा.
अरे का सोडलंस त्याला? चोर होता त्या.
मोरता. हा मोर. मला का मार? अरे वा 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 वा, डॉल्बी जोडा लागला शिवी. जोड जोड लवकर, मला बी नाचाय आवडतं. जोड चल, लाव गाणी. हा लावले वाटतं का? आईला मला ऐकायलाच कमी यायला लागले. असू दे. हा हा हा.
ए बा, काय नाचा लागला? करंट लागलाय त्याला. ए लाईट बंद कर, लाईट बंद कर.
हा हा दादा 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 दादा. हा अरे का थांबलास?
वाचलो बाबा.
अहो करंट लागलाय त्याला.
अरे करंट नाही आला म्हणून काय झालं? तू आजी आवाज वाढीव डीजे तुला आयची शपथ आहे. मागाच्या जगात नाच.
आबा बहुतेक बाहेर झाले वाटते.
आहा आहा.
आवा ही ताई सावी.
हा
कवा धरणं बाजारला गेलाय, अजून इथे जायचं वय? घरला चला.
गरबा घ्या. नाही नाही, गरबा नाही येत मला, असं येतं नाच आहे.
घरला चला.
आ
आव घरला चला.
आईला काय म्हणते? आ
घरला चला.
आईला मगापासून मला काय ऐकू येईना झालंय, नुसतं कानात केर केर होतंय.
अरे देवा, ही काय झालं म्हणायचं?
ओ काकी, आबासनी दवाखान्यात न्या, यांना पाकच ऐकाय येईना.
नको, आत्ता जेवून आलोय मी, नको.
ही बघा काय येतं का ऐकायला.
घरला चला.
हा पिशवी घेतो, पिशवी दे.
ही घ्या. वाईट सोडा.
आत्ता जेवून आलोय.
बोला काय होतंय?
चहा पित नाही मी, आत्ता जेवून आलोय, नको.
अहो चहा नाही विचारत त्या, काय झालंय विचारत्यात.
हा काय झालंय? हा अहो माझ्या कानात नुसता किर किर आवाज येतो या, रात केरावर रडल्यागत किर किर कानठळ्या बसल्या नुसत्या.
हे असं कधीपासून होतंय?
हा संडाचं खाली बसून होतंय, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
अहो हे कानात असं कधीपासून होतंय?
हा कानाचं, एका पोरानं माझ्या कानात हेडफोन लावला आणि फुल आवाज सोडला, तवा बसणं कान ठेळ्या बसल्या त्या, ती नुसता किर किर आवाज येतोय, काय बोलल्याला कळत नाही.
बरं इकडे या, कान इकडे करा.
आईला गालीकड करा म्हणते बाई, पप्पी देते बोलते. अहो बायको आहे की.
असू द्या.
बर बर. हा
अहो गाल नाही, कान इकडे करा.
हा कान. हा मला वाटलं गाल.
थांबा. काळजी करण्याचं काही कारण नाही, तात्पुरता बहिरेपणा आलाय. उद्यापर्यंत ह्यांचा कान बरा होईल. तरी पण मी एक ड्रॉप लिहून देते, तो तुम्ही कानात टाका.
I love you too.
I love you हवा ड्रॉप लिहून देतो म्हणून सांगतात त्या.
हा औषध औषध देते त्या.
हे घ्या. चला आवा चला.
नंबर. हा चला चला. आता जेवण आलोय.
आवा उठा.
कोण आहे?
आवा मी हाय.
अगं हळूवार आणखी काठळ्या बसल्या की माझ्या.
तुम्हाला ऐकू यायला लागलं?
होय, डॉक्टरीन बाईचा गुण आहे म्हणायचा.
बरं झालं, देवाची कृपा झाली.
अगं देवाची कसली कृपा, डॉक्टरीन बाई बघ की एका ड्रॉप मध्ये तिनं बर केलं. लय छाक आहे डॉक्टरीन.
बर बर, बास झालं डॉक्टरणीचं कौतिक.
बर बर बर. हा
अरे बापरे, स्कूटी चालू होईना झाले, आता मी कशी जाणार घरी? ढकलत न्यायला लागते वाटतं.
आता जेवण आलोय. हा
एक लड़की को देखा तो ऐसा लगा।
डॉक्टरीन बाई, डॉक्टरीन बाई, काय प्रॉब्लेम आहे?
अहो तुम्ही, अहो बघा ना, माझी स्कूटी स्टार्टच होईना झाले, मला घरापर्यंत जायचंय. तुम्ही जरा धक्का द्याल का माझ्या गाडीला?
अहो घरापर्यंत काय, साता समुद्रा पार नेतो तुम्हाला.
काय?
काय नाही काय नाही, व्हा तिकडे, मीच घेतो गाडी, तुम्ही निवांत या चालत.
Thank you हा मिस्टर.
आबू आबू, सगळी मला आबा म्हणते ती, तुम्ही आबू म्हणा.
बर बर, ओके आबू.
माझी एक मैत्रीण होती दहावीतली, ती मला म्हणायची आबू. परत ती मुंबईला गेली तेव्हापासून आमची गाठच नाही बघा.
तू 10वी ड मधला 3 वेळा नापास झालेला पादरा आबू तर नाहीस ना?
होय होय, तुम्हाला कसं माहिती?
अरे मीच ती चिवळे, मुंबईला होती, आता गावाला आल्या म्हणून दवाखान्यात टाकलाय.
काय चिवळे तू एवढ्या वर्षानंतर भेटलीस, मी ओळखलंच नाही मग तुला.
काय आबू, किती बदललायस, केस पण किती पांढरे झालेत आणि ढेरी पण किती सुटली आहे तुला.
नाही नाही, आता जेवून आल्यामुळे तसं झालंय, नाहीतर माझं सिक्स पॅक असते ती, सकाळचे दिसते ती.
चिवळे.
आलं माझं घर.
हीच काय?
Thank you Abu.
Welcome चिवळे. मला वाटलं नव्हतं आपली परत कधी भेट होईल, पण शेवटी आबू आणि चिवळे भेटली तीच.
आता मी इथंच राहणार आहे, वरचेवर भेट होईलच.
हा, एक काम कर की नंबर दे की तुझा.
थांबा, मी सेव्ह करते. हा, ठीक आहे, चल बाय आबू.
बाय.
आवा.
चिवळे, माझा कान परत बिघडला वाटतं. तू आत्ता मला बोललेली माझ्या बायकोगत आवाज आला. एक काम करतो, उद्या तुझ्या दवाखान्यात येतो, माझा कान चांगला तपास.
मी तपासते की चला घरला.
तू कशाला, माझी चिवळी आहे की. कमळे तू, सॉरी, हे आमची बारक पण, सॉरी सॉरी.
आबू आणि चिवळी काय?
चुकला चुकला.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.